बायकोसाठी इन्शुरन्स घेताय, पण तिला खरंच तो मिळणार आहे का याचा कधी विचार केलाय? जर तुम्ही हा कायदा वापरला नाही तर कर्जदार, कोर्टातले वादविवाद यामध्ये सगळं अडकू शकतं. आता मी नक्की कोणत्या कायद्याबद्दल बोलते हे जाणून घ्यायचंय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. बायको आणि मुलांसाठी लाखोंचं लाईफ इन्शुरन्स घेतलेत, पण जर अचानक काही झालं आणि कर्जदारांनी ताबा घेतला तर, किंवा नातेवाईकांनी वादविवाद घातला तर बायकोला काहीच मिळणार नाही. पण MWP म्हणजेच Married Women's Property Act 1874 हे बदलतं. आता हा कायदा नक्की काय सांगतो? जर नवऱ्याने इन्शुरन्स घेताना MWP ॲक्टचा उल्लेख केला तर तो पैसा फक्त पत्नी आणि मुलांसाठी राखून ठेवला जातो. कोर्ट, कर्जदार कुणीही त्याला हात लावू शकत नाही. नाव तिचं, हक्कही तिचाच. म्हणून पुढच्या वेळी लाईफ इन्शुरन्स घेताना हे लक्षात ठेवा, MWP Act जोडायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.